शांती. आजची मुरली आहे सात चार दोन हजार पंचवीस. आज बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांनो, सर्वश्रेष्ठ गुण आहे शांत राहणं. आवाजात न येता आवाजाच्या पलीकडे जाऊन अभ्यास करणं, जास्त आवाज न करता गोड बोलणं हा गुण बाबांना सर्वात आवडतो. बाबा म्हणतात, कोणती मुख्य धारणा जर केली तर दैवी गुण स्वतःहून येत असतात. तर मुख्य धारणा आहे पवित्रता. पवित्रता हा आपल्या जीवनाचा आधार आहे. ब्राह्मण जीवनाचा शृंगार आहे. देवी देवतांमध्ये पवित्रताचा गुण सर्व संपन्न, सोळा कलांनी परिपूर्ण, सोळा कलांनी संपूर्ण अशा देवी देवतांचंच गायन पवित्र असल्यामुळे होत असतं. बाबा म्हणतात की तुम्हाला सुद्धा सर्व गुणांनी परिपूर्ण व्हायचं आहे. यासाठी मुख्य गुण आहे पवित्रता. पवित्रता ही सुख शांतीची जननी आहे. बाबा पुढे ह्या गुणाला आधारून दोन्ही दुनियांमधलं काय अंतर आहे हे स्पष्ट करतात. एक आहे रावण राज्य, दुसरं आहे रामराज्य. हे कब्रिस्तान आहे. उद्या येणारी दुनिया ही परिस्तान असणार आहे. ह्या दुनियाला म्हणतात नरक. उद्या येणारी दुनिया असणार आहे तिला म्हणतात स्वर्ग. मग या ठिकाणी नरकामध्ये मनुष्य आत्मा हा तमोप्रधान बनलेला आहे. आत्मा तमोप्रधान असल्याकारणाने शरीरही तमोप्रधान आहे. प्रत्येक व्यक्तीचे विचारही विकारी आहे आणि म्हणून या ठिकाणी दुःख आहे, याचना आहे, चिंता आहे. बाबा सांगतात, सतयुगामध्ये म्हणजे स्वर्गामध्ये एकही क्षण तुमचा दुःखाचा नसणार आहे. त्या ठिकाणी सुख, चैन आणि आराम आहे. त्या दुनियाला म्हटलंच जातं स्वर्ग, पॅराडाईज, रामराज्य, सुखाची दुनिया. त्या ठिकाणी कोणीही कुणाला दुःख देण्याचा विचार करत नाही. तर बाबा पुढे सांगतात, मुलांनो, तिथे एका घाटावर गाय आणि वाघ पाणी पिऊ शकते, म्हणजे संपूर्ण अहिंसक दुनिया त्या ठिकाणी आहे. अशा रामराज्यामध्ये जाण्यासाठी बाबा सांगतात की तुम्हाला रॉयल रूप धारण करायचं आहे. तुम्ही रॉयल बापाची मुलं, या ठिकाणी रॉयल संस्कार धारण करायचे, म्हणजे दैवी संस्कार धारण करायचे आहे.
पुढे बाबा आपल्याला सांगतात, काही मुलं ध्यानामध्ये जाण्याच्या विचारात असतात, परंतु बाबाने हे स्पष्ट केलं की जो ध्यानी असतो तो ज्ञानी नसतो आणि जो ज्ञानी नसतो तो योगी नसतो. योग लागल्याशिवाय आत्म्याचे विकर्म विनाश होत नाही, आत्मा हलकी होऊ शकत नाही, आत्मा सतोप्रधान बनू शकत नाही. ज्यांना ध्यानामध्ये जाण्याचा विचार येतो, बाबा स्पष्ट सांगतात की ते आपला वेळ वाया घालवतात, कारण ध्यानामध्ये कोणतीही प्राप्तीची अनुभूती नाही. म्हणून बाबा सांगतात की आता ज्ञानी आणि योगी आत्मा मला खूप आवडतात आणि मी त्यांच्यावर प्रेम करतो. पुढे बाबा सांगतात की जर तुम्हाला बाबांचं ध्यान करायचं आहे याच्यासाठी तुम्हाला डोळे बंद करण्याची आवश्यकता नाही, कारण हा संन्यास योग नाही आहे किंवा हा हटयोग हटयोग नाही आहे, तर याला म्हटलं जातं राजयोग. राजयोग या शब्दाची बाबाने स्पष्ट परिभाषा सांगितली की चालता, बोलता, हसता, खेळता, कर्म करता डोळे उघडे ठेवून तुम्ही निरंतर बाबांची आठवण करू शकता, म्हणजे तुमचे विकर्म विनाश होतील आणि आत्मा सतोप्रधान बनून सतयुगामध्ये जाण्याच्या लायक बनेल किंवा पात्र बनेल. बाबा आपल्याला आज मधून मधून हा अभ्यास देत आहे की जेव्हा तुमचं कर्म संपतं तेव्हा तुम्ही ह्या देह, कर्मेंद्रिय, देहाची दुनिया यापासून परे जाण्याचा अभ्यास करा. कर्म करण्यासाठी मी हा देह धारण केला आहे आणि मला आवाजामध्ये येऊन हे कर्म करायचं आहे. कर्म पूर्ण झालं की आवाजाच्या पलीकडे जाण्याचा अभ्यास करा. बाबा पुढे सांगतात की गोड बोला, शांत बोला. शांती हा गुण आपल्या आत्म्याचा स्वधर्म आहे आणि सर्वश्रेष्ठ गुण आहे तो म्हणजे शांती. कुणाशी बोलताना नम्रपणे, हळुवारपणे बोललं पाहिजे. आपला जो व्यवहार आहे तो सरळ आणि स्पष्ट असला पाहिजे, कारण बाबा म्हणतात सतयुगामध्ये तुमची अवस्था ही आत्मअभिमानी असते, तिथे कुठल्याही प्रकारचा देह अभिमान जागृत नसतो आणि म्हणून त्या ठिकाणी कर्म हे सत्कर्म होतात, पुण्यकर्म होतात. प्रत्येक कर्म स्वतःलाही आणि दुसऱ्यांनाही सुख देणार असतं.
या ठिकाणी आपण जे कर्म करता ते कर्म स्वतःलाही दुःखी करतात आणि दुसऱ्यांनाही दुःखी दे दुःख देतात. याचं कारण असं आहे की आपण जोपर्यंत देह अभिमान वश आहोत तोपर्यंत कर्म आपल्याला हे दुःखदायी ठरतील. म्हणून बाबा आज विशेष आपल्याला सांगतात, मुलांनो, देही अभिमानी बनण्याचा पुरुषार्थ करा. पुढे बाबा सांगतात की सर्व खजानांना आपल्या ऑर्डरप्रमाणे कर्मामध्ये आणण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही तुमच्याकडे असलेले सर्व खजाने जर दिवसभर येणाऱ्या प्रत्येक आत्म्याला देत राहिलात तरच तुम्ही दानी आणि महादानी होऊ शकता. बाबा पुढे सांगतात, जो दान देतो त्याच्याकडे ते खजाने वाढले जातात. असं म्हणतात ना, दे दान तो छुटे ग्रहण. जितके जितके बाबांनी आपल्याला हे खजाने दिलेले आहे, एक्झाम्पल आहे की ज्ञानाचा खजाना आहे, गुणांचा खजाना आहे, शांतीचा खजाना आहे, ज्ञानाचा खजाना आहे, शक्तींचा खजाना आहे, प्रेमाचा खजाना आहे, दैवी गुणांचा खजाना आहे. या गुणांपैकी दिवसभरामध्ये जितके जितके खजाने वाटले जातील तेवढे खजाने आपल्या बुद्धिरूपी झोळीमध्ये येत राहतील. म्हणजे तो खजान्यांनी आपली आत्मा भरपूर आणि संपन्न अनुभव करेल. जिथे संपन्नता असते तिथे संतुष्टता असते, जिथे संपन्नता असते तिथे हर्षित मुखता असते आणि जिथे भरपूरता असते त्या ठिकाणी कोणत्याही गोष्टीची कमी नसते. म्हणून तर बाबा म्हणतात की ब्राह्मणांच्या जीवनामध्ये कोणतीही अप्राप्त वस्तू नाही आहे. आपण दिवसभरामध्ये हे चेक करणं आवश्यक आहे की आपल्या जीवनामध्ये कोणत्या गोष्टीची कमी भासते. जर त्या कमीची अनुभव होत असेल तर निश्चित आपण तो खजाना दुसऱ्यांना दान दिलेला नाही. दानी व्हा, महादानी बना. जर महादानी बनलो तरच आपल्याला सर्व आत्मे, प्रकृती आणि आपल्या इंद्रिया देखील सहयोग देऊ शकतात. पुढे बाबा सांगतात, जो स्वतःहून खजाना देत असतो त्याला स्वतःहून सर्व काही प्राप्ती होत असते. जो ऐक <clears throat> जे तुम्ही दिवसभर ऐकता, बाबा सांगतात त्याच्यावर तुम्ही विचार केला पाहिजे. विचारशक्ती ही शक्ती वाढवते. म्हणून जितका विचारसागर मंथन कराल, मंथन केल्यानंतरच लोणी मिळतं.
तशाच रीतीने ज्ञानाचं मंथन केल्यानंतरच आत्म्याला शक्ती मिळते आणि शक्ती मिळाल्याशिवाय आत्मा ही तंदुरुस्त होऊ शकत नाही. म्हणून आज बाबा विशेष सांगतात की देही अभिमानी होण्याचा पुरुषार्थ करा, आत्मा अभिमानी होण्याचा पुरुषार्थ करा. देह देहाचे संबंध विसरा, देह देहाची दुनिया विसरा आणि आत्म अभिमानी होण्याचा अभ्यास करा. दुसरं अटेन्शन बाबा देत आहे आपल्याला की मुलांनो, जेवढा आवाजात येण्याचा अभ्यास त्याच्यापेक्षा जास्त आवाजातून पलीकडे जाण्याचा अभ्यास आता तुम्ही वाढवा. ओम शांती.